छत्रपती संभाजीनगर शहरातील जालना रोडवरील वसंतराव नाईक चौक उड्डाणपुलाजवळ सकाळी 5:30 वाजेदरम्यान गॅस घेऊन जाणाऱ्या HP gas टँकरचा मोठा अपघात झाला. यामुळे गॅस गळती सुरू झाली होती. टँकरमध्ये मोठ्या प्रमाणात गॅस असल्याने पोलिसांनी वेळीच परिसरातील 1 किलोमीटर पर्यंत रस्ते बंद केले होते. पाहुयात. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी महानगरपालिका प्रशासनाने गॅस गळती रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. आजूबाजूच्या 1 किलोमीटर पर्यंतचे सर्व घरातील आणि आस्थापनातील लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केले आणि गॅस हवेमध्ये पसरवून दुर्घटना होऊ नये म्हणून सकाळपासूनच सातत्याने यावर पाण्याचा मारा केला होता. तसेच या टँकरमधील उर्वरित गॅस हा दुसऱ्या टँकरमध्ये भरल्यानंतर सर्व सुरक्षिततेची पाहणी केल्यानंतर हा रस्ता नागरिकांसाठी खुला करण्यात आलाय. पोलीस आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं हे काम सुमारे 9 ते 10 तास सुरू होते. महानगरपालिका आयुक्त सकाळपासूनच या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्व खात्री करून त्यांनी हा रस्ता पूर्ववत सुरू केलाय. Sumit Danduke, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.
सकाळी 6 वाजल्यापासून पोलीस आणि मनपा प्रशासनाचं हे जे टँकर आहे ते त्याचे जे वायू गळती होत होती ती रोखण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते आणि आत्ता अखेर 9 ते 10 तासानंतर ही वायू गळती रोखण्यात मनपा आणि पोलीस प्रशासनाला यश आलेले आहे. आपण पाहू शकता की अंतिम टप्प्यात हे काम आलेलं आहे. 99% काम झालेलं आहे, 1% फक्त हे राहिलेलं आहे आणि थोड्याच वेळात हे पूर्ण ऑपरेशन जे होतं, शर्थीचे प्रयत्न जे सुरू होते हे टँकरची गळती रोखण्याचे ते पूर्ण होतील आणि मनपा आयुक्त जी श्रीकांत जे याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला देतील.
आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे सिडको फ्लायओव्हरच्या ह्या ठिकाणी जे दुर्घटना झाली होती त्याचं ऑपरेशन आता जवळपास 99% या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत आणि शेवटचं फक्त 15 मिनिटाचं काम ह्या ठिकाणी बाकी आहे. आणि जे एमर्जन्सी रेस्क्यू व्हेकलच्या जे जळगावहून आपण मागवलं होतं आणि त्यापूर्वी जे आपल्या होस पाईप जे इंटॅक्ट होता आणि त्या पाईपनी जेवढा ग्रॅव्हिटीनी ट्रान्सफर करायचं होतं ते ट्रान्सफर झालं होतं, परंतु जे फार कमी दाबाने त्या ठिकाणी आता ग्रॅव्हिटीचं जेवढं असतं त्यानंतर जे कमी दाबाने त्या ठिकाणी होत असल्यामुळे त्यांचं तकनिकी जे डिपार्टमेंट आहे त्यांच्या सूचनाप्रमाणे जे एमर्जन्सी रेस्क्यू व्हॅन यांच्या माध्यमातून जे फोर्सफुली ते आपण त्या डॅमेज झालेल्या व्हेकलच्या माध्यमातून चांगल्या व्हेकलमध्ये ट्रान्सफर करण्याची शेवटचा टप्पा आता उरलेले आहेत. आणि यानंतर 15 मिनिटांच्या नंतर जे या ठिकाणी क्लीनअप ऑपरेशन होणार आहे ते मग त्या गाडीच्या टोईंग करून त्यांचं जे गोडाऊन आहे त्या ठिकाणी त्यांनी घेऊन जाणार आहे. आणि जे आतापर्यंत जे सर्व नागरिकांना जे सहकार्य ते केलं आणि फक्त आता शेवटचा 15 ते अर्धा तास अजून सहन करावा आणि त्यानंतर आम्ही शेवटचं जे आपल्याला सूचना केलं जाईल आणि त्यानंतर आपण परत आपल्या घराकडे जे विशेष करून सिडकोच्या परिघस्थ असलेल्या 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये असलेल्या लोकांनी परत त्यांच्या घरी किंवा त्यांचं दुकान व्यवस्थित चालू करू शकतात. आणि आता शेवटचा टप्पा बाकी आहे आणि त्या काम चालू आहे.